राजगोळी परिसरात हत्तीचा धुमाकूळ, शेतीचे मोठे नुकसान. गावात भीतीचं वातावरण, वनविभागाकडे दुर्लक्षणाचा आरोप. शेतकऱ्यांची मागणी, तातडीने हत्तीचा बंदोबस्त करा.
चंदगड तालुक्यातील राजगोळी बुद्रुक परिसरात गेल्या दोन दिवसांपासून टस्कर हत्तीने घातलेल्या धुमाकुळामुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. हत्तीने कामेवाडी राजगोळी परिसरातील शेतकऱ्यांच्या भात, मका, मोटार पंपासह शेतीचं मोठं नुकसान केलं आहे. हत्तीने कामेवाडी गावातून ताम्रपर्णी नदी ओलांडून राजगोळी बुद्रुकच्या घाटात प्रवेश केला. मरगुबाई मंदिराजवळील शेतातून मांजण, बनगाळ या भागातील शेतीतही हानी केली आहे. हत्तीचा पाया जवळून गावंदरीच्या बाजूला सरकवण्याचा प्रवास अनेकांनी प्रत्यक्ष पाहिला आहे. या हल्ल्यात आपाजी पाटील, दत्ता पाटील, विष्णू पाटील, यल्लाप्पा भरमगावडा, प्रकाश गुरव, जानबा गुरव, भरत पाटील, विठोबा पाटील यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. वन विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी तातडीने हत्तीचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. हत्ती अजूनही परिसरात असल्याची भीती असून गावात सतत दबक्या आवाजात हत्तीच्या हालचालींच्या चर्चा सुरू आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.